माळशिरस तालुक्यातील वटपडी येथे थांबलेल्या टेम्पोला सहलीच्या एस टी बसने धडक दिल्याने झालेल्या अपघातात एक शिक्षक जागीच ठार झाला, तर एक शिक्षक जखमी झालाय. या अपघातात विद्यार्थी किरकोळ जखमी झाले आहेत. हा अपघात गुरुवारी पहाटे सहाच्या दरम्यान घडला. मिळालेल्या माहितीनुसार एस टी क्रमांक एम एच चौदा बी टी सत्तेचाळीस शून्य एक ही बस सहल घेऊन गेली होती. या अपघातात शिक्षक रमाकांत शिवदास शिरसाट यांना डोक्याला किरकोळ जखम झाली आहे. शिक्षक बाळकृष्ण काळे जागेवरच मयत झाले. जखमी व मयताला एकशे आठ अकलूज सातशे बेचाळीस या ॲम्ब्युलन्सने अकलूज येथील उपजिल्हा रुग्णालयात ॲडमिट करण्यात आले आहे.